नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. शेतकरी मित्रांनो, तर अखेर नमो शेतकरी महासन्मानाच्या सहाव्या हप्त्यासाठी 1644 कोटी रुपये निधीला मान्यता दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरच निधी वितरित करण्यात येणार आहे. याबद्दल शासना निर्णय राज्य शासनाने बुधवारी प्रसिद्धी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरच निधी वितरित करण्यात येणार आहे. याबद्दलचा शासन निर्णय राज्य सरकारने बुधवारी प्रसिद्ध केलेला आहे. राज्य सरकारने 2024च्या अर्थसंकल्पनात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर नमो महासन्मान निधी योजना राबवण्याची घोषणा केलेली आहे. या योजनेतून 3 समान टप्प्यात वार्षिक 6,000 रुपयांची मदत देत, म्हणजेच 4 महिन्याला 2,000 रुपये देण्याच्या थेट बँक खात्यात जमा केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत या योजनेतून 5 हप्त्यांचं वितरण करण्यात आलेलं आहे. पाचव्या हप्ता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर परळी येथील कार्यक्रमात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात आलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, त्यावेळी घाई गडबडीने सोहळा आयोजित करून देत दिवसात निधी वितरित केल्याने गोंधळ निर्माण झाला. परिणामी विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर निधी जमा झाला नाही, असा आरोप शेतकरी करत होते. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे म्हणजेच PM किसानचे लाभार्थी शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत पात्र आहेत. राज्य PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 92,80,000 रुपये. तसेच PM किसानचा हप्ता वितरित केल्यानंतर त्याच यादीप्रमाणे निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येतो. तर शेतकरी मित्रांनो, आता PM किसान आणि नमोचे वार्षिक 15,000 रुपये देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची घोषणा. दरम्यान अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरमधील एका कार्यक्रमात नमोच्या हप्त्यात वाढ करण्याची घोषणा केली होती. PM किसान आणि नमोचा वार्षिक मदत निधी 15,000 रुपयांची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. तर शेतकरी मित्रांनो, त्याप्रमाणे शेतकऱ्यांना वार्षिक 3,000 रुपये वाढीव मिळतील.
आणि अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनात यासाठी तरतूद केली जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. परंतु अर्थमंत्री अजित पवारांनी 2025-26 अर्थसंकल्प सादर केला, मात्र या अर्थसंकल्पनात नमोच्या वाढीव निधी तरतूद करण्यात आली नाही. शेतकऱ्यांचा मात्र यावरून हिरमोड झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर या गोष्टीचा लाभ घ्या आणि आपले जे जे कागदपत्रे नाही ते पूर्ण करा आणि लवकरात लवकर आपले दोन्ही हप्ते आपल्या खात्यावरती घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.